आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राजर्षी शाहू महाराज क्रीडा आणि शिक्षण प्रसारक मंडळ चिकमहूद यांच्या वतीनं तसेच पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या संकल्पनेतून सांगोल्यात रविवारी 11 ऑगस्ट रोजी इयत्ता पाचवी ते पदवीपर्यंतचं शिक्षण झालेल्या बेरोजगार तरुणांसाठी भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. या नोकरी महोत्सवात 60 नामवंत कंपन्या सहभागी होणार आहेत. रोजगार निर्मिती सक्षम, कुशल, रोजगारक्षम युवा निर्मितीसाठी राजर्षी शाहू महाराज क्रीडा आणि शिक्षण प्रसारक मंडळ चिकमहूद यांच्या वतीनं तसेच पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या संकल्पनेतून नोकरी आपल्या दारी अंतर्गत इयत्ता पाचवी ते पदवीपर्यंतचं शिक्षण झालेल्या बेरोजगार तरुणांसाठी भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. रविवारी 11 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हर्षदा लॉन्स, मिरज रोड, सांगोला या ठिकाणी भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान नोकरीपूर्व मुलाखत प्रशिक्षण शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलंय. गुरुवार 8 ऑगस्ट रोजी स्वेरी इंजिनिअरिंग कॉलेज गोपाळपूर, कर्मयोगी कॉलेज शेळवे, शुक्रवार 9 ऑगस्ट रोजी फॅबटेक इंजिनियर कॉलेज सांगोला, सह्याद्री फार्मसी कॉलेज मेथवडे, तर शनिवारी 10 ऑगस्ट रोजी शिवाजी पॉलिटेक्निक कॉलेज सांगोला आणि दीपक आबा साळुंके पाटील कॉलेज कोळा या ठिकाणी.